नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापूरमध्ये शिवजयंती उत्सवाचे भव्य आयोजन, हिरकणी स्पर्धेत महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त पंचायत समिती शहापूर येथे शिवतीर्थावर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने तीन दिवसांचा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला. फेब्रुवारी सोळा महिलांची भव्य मोटार सायकल रॅली काढण्यात आली, तर मंगळवार फेब्रुवारी अठरा आणि फेब्रुवारी एकोणीस या दोन दिवसात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. समितीचे अध्यक्ष श्री संतोष शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव पार पडला. महिलांसाठी हिरकणी स्पर्धा हे आगळे वेगळे आकर्षण ठरले. हिरकणी स्पर्धेचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष सौ रजनी संतोष शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांचे फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. विशेष आकर्षण ठरलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठ बाय सात फुटांच्या तब्बल सत्तर किलो वजनाच्या टाकाचे अनावरण खासदार माननीय बाळ्या मामा म्हात्रे यांच्या सौभाग्यवती सौ शारदा सुरेश म्हात्रे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या सोहळ्याच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज की जय या नामघोषात संपूर्ण शहापूर तालुका दुमदुमून गेला. विशेषतः थरारक हिरकणी स्पर्धेने उपस्थितांचे लक्ष वेधले. तब्बल वीस फूट उंचीच्या हिरकणी बुरुज स्पर्धेत जवळजवळ साठ महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. पारंपरिक नऊवारी साडी सुसज्ज झालेल्या महिलांनी नारीशक्तीचे उत्तम दर्शन घडवले. कार्यक्रमाच्या प्रारंभी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून हिरकणी स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. स्पर्धा यशस्वी पार पडण्यासाठी विचारधारा सामाजिक विकास संस्था कांबारे येथील भूषण विशे, तन्मय निमसे, विकास लोंढे, यशराजे, सचिन चौधरी, कमलाकर जागरे, समीर चौधरी यांनी विशेष मेहनत घेऊन मोलाचे सहकार्य केले. यानंतर रात्री अकरा वाजता शिवशाहीर अजित भालके यांनी पोवाडा सादर केला, तर रात्री बारा वाजता फटाक्यांची आतिषबाजी करत शिवजन्मोत्सव सोहळा अगदी थाटात शिवरायांचे नामघोषात पार पडला. पूर्णांक एकोणीस शतांश फेब्रुवारी सकाळी आठ वाजता शिवरायांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदन मनोहर मडके यांनी केले. हा शिवजन्मोत्सव सोहळा यशस्वी पार पाडण्यासाठी केलेल्या विशेष सहकार्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे व मान्यवरांचे समितीचे अध्यक्ष संतोष शिंदे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. शिवजयंती उत्सव समितीचे कार्याध्यक्ष गौतम गोडे, उपाध्यक्ष उदय शेट्टी, खजिनदार राम भोईर, सचिव भारत वंजारणी, सुमित जाधव व सचिन खिसमतराव यांनी नियोजनबद्ध कार्यक्रम पार पाडण्यासाठी विशेष मेहनत घेतली. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी सुनील महाजन, ज्युनियर रिपोर्टर, शहापूर व संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
पोवाडा आपण एक तास नाही, दोन तास करू शकतो, पण आपल्याला वेळेची मर्यादा आहे. मला बाराला पाच कमी असल्यावर सांगायचं. याआधी देखील बाकी आधीच्या वक्त्यांनी वेळ जास्त घेतला असता.
ओम नमो जय श्री जगदंबे. क्षत्रिय सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
या सगळ्या आतिषबाजीचं.